मागच्या काही दिवसामध्ये नीरा कालव्याच्या पाण्यासाठी वास्तविकता अशी होती की त्या कॅनल दुरुस्तीच्या कामाचं निवेदन संबंधित प्रशासनाकडून जाहीर केलेलं असताना सुद्धा मोहिते पाटील मोहिते पाटील समर्थकांनी नीरा कालव्याच्या ऑफिसवरती मोर्चा काढून पाणी सुरू करण्याची मागणी केली, पाणी सुटलं नाही. तर ही वास्तवता होती. पण राजकारण केल्याने पाणी सुटतं का, याबद्दल आपलं काय मत?
या ठिकाणी परवाच्या मागच्या आठ दिवस दहा दिवसापूर्वी कॅनलचं तिथं म्हणजे फलटण तालुक्यामध्ये कॅनल फुटला आणि कॅनल फुटल्यानंतर प्रशासनाने जाहीर केले की आम्ही कॅनल बंद करतो. त्यांनी नोटिफिकेशन काढलं आणि या सगळ्या गोष्टी म्हणजे माळशिरस तालुक्यातील जनतेला फसवण्याचा लोकसभेच्या निवडणुकीनंतर दुसरा उद्योग त्यांनी या ठिकाणी चालू केला. कारण प्रशासन एवढं त्यांना सांगत असताना की राजकारणामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील साहेब विधान परिषदेचे आमदार आहेत, ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. जर भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, दुसरे नेते त्यांच्याबरोबर गेलेले उत्तमराव जानकर, मी राष्ट्रवादी अजित पवार गटाचं म्हणतात आणि दोघांनाही सत्तेच्या विरोधामध्ये मोर्चा काढावा लागतोय, याचा अर्थ त्यांचं प्रशासनामध्ये आणि पक्षामध्ये स्थान शून्य उरले, मुद्दा एक. आणि तुम्हाला पाण्याच्या प्रश्नासाठी राजकारण करताना मोर्चा काढावा लागला, त्या मोर्चामध्ये तुम्ही पाणी किती आणि पाणी आहे किती याचा अभ्यास रोज ठोकताळा या ठिकाणी मिळाला जातो. मोहिते पाटील परिवारानंतर गेली त्रेसष्ट सालापासून राजकारणामध्ये आहे आणि त्यांना मोर्चा काढावा लागतो. कोणाच्या संगतीनं कोणी मोर्चा काढला ह्याच्यामध्ये त्यांच्या राजकारणाची पुन्हा एकदा परिपक्वता निदर्शनास आली आणि ह्याच्यामध्ये साध्य काहीच झालं नाही, दोघांचाही उद्देश साध्य झाला नाही. त्या ठिकाणी पर परवाच्या दिवशी तुम्ही पुण्याच्या ठिकाणी मिटिंग घेतली, तिथं निवेदन दिलं. जी वस्तुस्थिती आहे त्याला धरून तुम्ही राजकारण न करता फक्त आम्हाला आता जनतेची दिशाभूल करायची आहे का, यातून काहीही साध्य होणार नाही. पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. शेतकऱ्यांच्यासाठी आपणाला प्रशासनावरती या राज्यामध्ये देशामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे. आपण एक पत्र देवेंद्र फडणवीस साहेबांना दिलं असतं, एक पत्र खासदार साहेबांना दिलं असतं, पाणी सुटलं असतं. परंतु आणि ते पाणी सुटणार होतं. त्यांनी सांगितलं होतं की दोन तीन दिवसामध्ये कालवा आम्ही दुरुस्त करून पाणी सोडणार आहे, परंतु पाणी आम्हीच सोडलं. ह्या श्रेयवाद घेण्यासाठी त्यांनी केलेला शेतकऱ्याच्या जीवनाशी खेळलेला खेळखंडोबा असं माझं मत आहे.